लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण काय या ठिकाणी पहा, ज्या महिलांना जून जुलैपासून लाभ भेटलेला नाही त्यांच्यासाठी आता त्यांनी केवायसी करायची आहे असा जी आर आलेला आहे, या ठिकाणी पाहू शकतात. आणि त्या ठिकाणी सर्वात आनंदाची बातमी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणींसाठी, खास करून ज्या महिलांना जूनपासून त्यांचा लाभ बंद झालेला होता अशा लाडक्या बहिणींसाठी जे आहे ते महत्त्वपूर्ण अपडेट आहे. परंतु या ठिकाणी पहा, ज्याही महिलांचा पात्र असून लाभ बंद पडलेला होता त्यांना लाभ मिळणार का नाही ह्याची जे आहे ते त्यांचे विचार डोक्यामध्ये येत होते. परंतु आता जे आहे ते या ठिकाणी त्यांना लाभ मिळणार आहे. कारण का या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाभ भेटत नव्हता त्यांनी ई केवायसी करायची आहे, म्हणजे त्यांचा आता या ठिकाणी लाभ पुन्हा सुरू होणार आहे असा या ठिकाणी जे आहे ते शासन निर्णय जी आर आलेला आहे. या ठिकाणी पहा, संपूर्ण माहिती पाहणार पाहणार आहोत. या शासन निर्णयामध्ये कोणत्या महिलांना जे आहे ते केवायसी करायचे आहे, केवायसी कशी करायची आहे आणि कोणकोणते कागदपत्र केवायसी करताना जवळ पाहिजे त्याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, लाडक्या बहिणीचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी पहा, केवायसी कशी करायची या ठिकाणी पाहू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या महिला महिलांची जी आहे ती पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी जी आहे ती ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा शासन निर्णय जी आर आलेला आहे. आणि हा शासन निर्णय जी आर किती तारखेचा या ठिकाणी पाहू शकतात, आज आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर हा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय जी आर आहे. सर्वात प्रथम या ठिकाणी आहे तो व्हिडिओ बनवत आहे, या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते अशा प्रकारची माहिती लाडक्या बहिणीची माहिती पाहण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी पहा, कारण की लाडक्या बहिणीची एकदम आनंदाची बातमी आहे की बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहेत जूनपासून लाभ भेटत नव्हता, तर त्यांनी आता या ठिकाणी अशा प्रकारे केवायसी केल्यानंतर त्यांना लाभ पुन्हा सुरू होणार आहे. केवायसी कशी करायची, काय करायची संपूर्ण माहिती ह्याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यापूर्वी ह्या जी आरमध्ये काय माहिती दिली आहे संपूर्ण वाचून या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला केवायसी कशा प्रकारे करायची करायची आहे ते लाईव्ह दाखवणार आहे. या ठिकाणी पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार म्हणजेच आर्थिक आणि इतर अनुदाते लाभ आणि सेवांचे लक्षणीय वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सात मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केले आहे. तर सदर अधिसूचितनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेले व्यक्ती आधार क्रमांक बाळ जे आहे ते या ठिकाणी पहा, दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केले आहे. तर सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेले व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केले आहे. या ठिकाणी पाहू शकतात लाडकी बहिणींची केवायसी संदर्भात भरपूर मोठी अपडेट आलेली आहे. या ठिकाणी आणखी पुढे काय अपडेट या ठिकाणी पहा की माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ई केवायसी करायचे आहे. या ठिकाणी पहा जे काही मंत्रालय मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे यामध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की दरवर्षी जून महिन्यामध्ये या योजनेतील लाभार्थ्यांचे केवायसी करायचे आहे आणि महिला व बालविकास विभागाची sub A U A sub K U A म्हणून यू I डीने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. तर त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ए केवायसी म्हणजेच या ठिकाणी पहा ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पात्र महिला लाभार्थींची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी पहा त्यांची जी आहे ते ई केवायसी करण्याची या ठिकाणी माध्यमातून शासनाची जी आहे ते विचाराधीन होती. तर त्यांनी शासन परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे, त्यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासनाच्या शासन मान्यता देत आहे. या ठिकाणी क्लिअरली पाहू शकतात जे आहे ते शासन जे आहे ते या ठिकाणी मान्यता देत आहे ई केवायसी करण्यासाठी लाडक्या बहिणींची. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ई केवायसी करू शकतात. या ठिकाणी आणखी दोन नंबर पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे या ठिकाणी पाहू शकतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या या ठिकाणी पोर्टल दिलेलं आहे. या ठिकाणी याची लिंक जी आहे ती मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन देईल. या ठिकाणी पाहू शकतात Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं. ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्हाला कमेंटमध्ये पण की तुम्हाला लिंक देणार आहे. कुठल्या अन्य दुसऱ्या लिंकवर क्लिक करू नका, कारण की अन्य लिंक भरपूर फेक लिंक झालेले आहेत. तुम्ही जर फेक लिंकवर गेला तर तुम्हाला या ठिकाणी काही आर्थिक तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तुम्ही जे आहे ते दुसऱ्या कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका आणि केवायसी करू नका. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हीच ओरिजिनल वेबसाईट आहे किंवा मला तुम्ही कमेंट करा, तुम्हाला कमेंटमध्ये पण ही ओरिजिनल वेबसाईट देईल. अन्य कुठल्याही वेबसाईटवर क्लिक करून तुम्ही केवायसी करू नका, हे माझं सांगणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. या या ठिकाणी पहा या वेब या वेब पोर्टलवर सदर सदरची ई केवायसीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई केवायसी बाबत कारवाईची कारवाईची माहितीचा फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. तर त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र महिला पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर या ठिकाणी पहा, हे जे परिपत्रक आले आहे या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आतमध्येच हे पूर्ण करणे बंधनकारक आहे आणि सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केला नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी आहे ते आजपासून दोन महिन्याच्या आतमध्येच जे आहे ते केवायसी करणं बंधनकारक आहे, अन्यथा पुढील जे आहे ते निर्णय, जे पुढील कारवाई आहे या ठिकाणी कारवाईसाठी ती समोरील जे काही लाडकी बहीण आहे ते पात्र राहणार आहे. तर या ठिकाणी पहा, तसेच या या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक असणार आहे. तर या ठिकाणी पहा, जे आहे ते जून महिन्यापासून दरवर्षी या योजनेअंतर्गत जे आहे ते या योजनेअंतर्गत ज्याही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांनी दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणे आता बंधनकारक केलेलं आहे. दरवर्षी तुम्हाला जून महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये म्हणजे त्या दोन महिने जून महिन्यानंतर दोन महिन्यामध्ये जून आणि जुलै ह्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला केवायसी करून घेणं बंधनकारक केलेलं आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला केवायसी कशा प्रकारे करायचे ते पण सांगतो. या ठिकाणी पाहू शकतात केवायसीचं पण या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला तक्ता दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला थोडक्यात केवायसी करायची कशी करायची हे सांगतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ई केवायसी बाबत करावयाच्या कारवाईबाबतचा माहितीचा फॉलो चार्ट. या ठिकाणी पहा, फॉलो चार्ट कसा आहे. तुम्ही काय करायचं पहिल्यांदा पहिल्यांदा जे आहे ते आपल्या Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in या वेबसाईट जे ऑफिशियल वेबसाईट आहे लाडकी बहिणीची या वेबसाईटवरती यायचं आहे आणि त्यानंतर मुखपृष्ठावरील ई केवायसी बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक ई केवायसी बॅनर दिसेल, त्यावरती क्लिक करायचे. तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, परंतु अगोदर हे समजून सगळं समजून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मला लाईव्ह केवायसी पण करून दाखवणार आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते त्या ठिकाणी केवायसी बॅनर एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आणि ई केवायसी फॉर्म उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेत कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा आणि आपले ई केवायसी या आधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही हे तपासले जाईल. आणि या ठिकाणी पहा, जर तुमची ई केवायसी आधीच पूर्ण झाली असेल तर या ठिकाणी पहा, तुम्हाला ह्या दोन्हीपैकी एक ऑप्शन येईल की तुमची ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल, किंवा तुमची ई केवायसी ह्यापूर्वी झाली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आला आहे आणि तपासला जाईल. तर अशा या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी ही केवायसी करायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा पुढं काय होणार तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला जर ओ टी पी आल्यानंतर तुम्ही जर तुमची जर अगोदरच केवायसी झाली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे लाभार्थीच्या आधार लिंकिंग मोबाईलवर एक ओ टी पी जे आहे ते येणार आहे. तो ओ टी पी जे आहे ते स्क्रीनमध्ये टाकून तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी पूर्ण दुसरा एक पॉईंट कोणता आहे की आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल किंवा लाभार्थीचा जर नंबर असेल तर त्यांच्या लाभार्थीच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला टाकून तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर तुम्हाला यानंतर ई केवायसी पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेत कोड कॅप्चा टाकून नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी यावरती क्लिक करायचे. म्हणजे तुमची या ठिकाणी पहा तुमचा आधार कार्ड टाकून तुम्हाला ओ टी पी सबमिट करून तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्यांची पण या ठिकाणी ई केवायसी केल्यासारखे या ठिकाणी करायचे आहे. नंतर पती वडील यांच्या आधार लिंकेड मोबाईल प्राप्त मोबाईलवर जे त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबर एक ओ टी पी येईल. त्या ओ टी पीवर स्क्रीनमध्ये सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे जे आहे ते पाहू शकतात. आणि त्यानंतर यानंतर जे आहे ते लाभार्थ्यांनी पर्याय निवडावेत. या ठिकाणी पहा तुम्हाला कोणकोणते पर्याय दिले आहेत की जात प्रवर्ग योग जात प्रवर्ग पर्याय निवडावा, खालील बाबी प्रमाणित म्हणजे डिक्लेरेशन कराव्यात, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्म कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती घेत नाहीये असे तुम्हाला होय किंवा नाही निवडायचं आहे. आणि त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला नंतर सक्सेस तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती संदेश येणार आहे. तर या ठिकाणी पहा तुम्हाला जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला ई केवायसी करायची आहे. ज्या लाडक्या बहिणींना इथून पाठीमागं लाभ बंद झालेला होता आणि त्या पात्र होत्या त्या सर्व लाडक्या बहिणींना जे आहे ते आता लाभ भेटणार आहे. तर या ठिकाणी पहा कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीला ही माहिती आवडली असेल तर त्यांनी फक्त एकच कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायचे असेल तर करा, अन्यथा व्हिडिओला लाईक करायचे असेल तर करा. परंतु ही माहिती तुम्हाला कशी वाटली आहे, कारण की लाडक्या बहिणीसाठी खूप म्हणजे खूप मी इथून पाठीमागं पण भरपूर प्रयत्न केलेले आहेत की ज्या लाडक्या बहिणींना जूनपासून लाभ भेटला नाही त्यांच्यासाठी भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु हा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा वाटला, तुम्हाला एकदम महत्त्वपूर्ण वाटला का नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की भरपूर लाडक्या बहिणीसाठी भरपूर अशा कमेंट आल्या होत्या. तर तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे की नाही किंवा महत्त्वपूर्ण माहिती आहे की नाही आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच फक्त तुमची एक केवळ एक कमेंट करा. तुम्हाला माहिती जर चांगली वाटली असेल तर चांगली एक कमेंट करा आणि मला या संपूर्ण माहितीची मला एक कमेंट तुमचं उत्तर द्या. म्हणजे तुम्हाला जे आहे ते तुमच्यासाठी मी भरपूर असे व्हिडिओ बनवत आहे, तुमच्या एक कमेंटची जी आहे ती मी या ठिकाणी वाट पाहत आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या मनामध्ये आणखीन जे काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. मित्रांनो लाईव्ह तुम्हाला केवायसी करून दाखवणार आहे. तुम्ही भरपूर कमेंट केल्यानंतर तुम्हाला लगेच तात्काळ उद्याच्या उद्या तुम्हाला एक लाईव्ह प्रूफ असा ई केवायसी कशी करायची तुम्हाला त्या इथे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.